फार्मर कप स्पर्धा दोन हजार तेवीस या स्पर्धेत यश मिळवलेल्या गटांचा पारितोषिक वितरण समारंभ बालेवाडी पुणे येथे ठेवण्यात आला होता. यामध्ये उत्तर सोलापुरातील मार्डी गावातून सूर्यपुत्र शेतकरी गटाने यश संपादन केले. याविषयी अधिक माहिती देताना सदस्या सुवर्णा झाडे खेलबुडे म्हणाल्या, शेतकरी संघटनेत काम करत असताना पाणी फाउंडेशनची साथ मिळाली आणि शेतीची माहिती नसताना आवड निर्माण झाली. सेंद्रिय पद्धतीने शेती कशी करायची याबद्दल माहिती मिळाली. याबरोबरच एक नव्या प्रवासाला आमची सुरुवात झाली. मार्डी गावातील बऱ्याच शेतकऱ्यांची साथ मिळाली. यासाठी गेल्या वर्षी तीन दिवसीय रहिवासी ट्रेनिंग घेतले. टोमणे खात अडीअडचणींचा सामना करत काम सुरू केले. करत असताना कोणाची साथ मिळाली तर कोणी आम्हास आमचे काम बघून प्रोत्साहन दिले. हे यावेळी लोकांची साथ मिळावी यासाठी बरेच उपक्रम आम्ही राबवले. यामध्ये शेतकऱ्यांचे पाय धुवून सन्मान देणे, कधी फिल्म दाखवणे, कधी कृषी अधिकारी व पाणी फाउंडेशन टीमचे मार्गदर्शन, कधी ऑनलाईन शेतीशाळेत भाग घेणे, सामाजिक उपक्रम राबवणे, एकत्रित खरेदी करून शेतकऱ्यांचा फायदा करणे, मिळून मिसळून शेतीकाम करणे, ट्रिपच्या माध्यमातून कधी सर्वधर्म समभाव सण साजरे करणे, ज्यांचा शेतात फायदा झाला अशा श्रीमंत झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन मार्गदर्शन घेणे, एकमेकांच्या सुखात दुःखात सहभागी होणे, असे एक ना अनेक माध्यमातून गटशेती केली आणि त्या कामाची पावती आम्हास मिळाली. पुणे बालेवाडी येथे आयोजित केलेल्या पाणी फाउंडेशन स्पर्धेत अखेर आम्हाला यश मिळाले. बक्षीस रूपात ट्रॉफी व मानसन्मान आमिर खान व किरण राव यांच्या हस्ते मिळाला. यावेळी या कार्यक्रमात सह्याद्री ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर विलास शिंदे, अविनाश पोळ, सत्यजित भटकळ, सत्यवान देशमुख, आतिश शिरगिरे, तपस्वी जीवने, अभिनेते जॅकी श्रॉफ, सोनाली कुलकर्णी, पुष्कर श्रोत्री, स्पृहा जोशी, प्रकाश राज आदी मान्यवर उपस्थित होते. आम्ही मार्डीकर, मार्डी गावचे नाव पाणी फाउंडेशनच्या इतिहासात लिहिले, हाच अभिमान उराशी बाळगून आम्ही परतलो. आणखीन नेटाने काम सुरू करू अशी भावना गटाच्या सदस्या सुवर्णा झाडे खेलबुडे यांनी व्यक्त केली. या सूर्यपुत्र गटात खालील सदस्यांचा समावेश आहे: सुवर्णा झाडे खेलबुडे, व्यंकटेश पाटील, मनोरंजन जाधव, संतोष तोडकर, अपर्णा देशमुख, रामचंद्र ठगे, हनुमंत काटे, मीना भाकरे, नितीन गवळी, गणेश पाटील, मीरा जाळी, जना इनामदार, करुणा माळी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.